लॉर्ड. प्रभूची स्तुती असो. वचनात जाण्या अगोदर प्रार्थना करूया. देवबाप्पा, पिता परमेश्वरा, आता जे वचन घेऊ त्या वचनाद्वारे तू आमच्याशी बोल, आम्हाला स्पर्श कर, आशीर्वादित कर. तुझं वचन ऐकण्यासाठी कृपा पुरव आणि तुझं वचनाद्वारे देवबाप्पा तू स्पर्श कर, आशीर्वादित कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते म्हणून देवा तू ऐक. आमेन. Praise Lord. देवाची स्तुती असो. तर आज आपण बघणार आहोत की दीर्घ आयुष्य आणि चांगली वयोवृद्धी ही वचनात आहे. Praise Lord. आणि आज बघणार आहोत की बायबल सांगतं की संपूर्ण जग हे शब्दाने निर्माण झालं. Praise Lord. होय, बायबल सांगतं की परमेश्वर म्हटला आकाश हो आणि आकाश झालं. संपूर्ण सृष्टी परमेश्वराच्या शब्दाने निर्माण झालं. समुद्र हो आणि समुद्र निर्माण झाले. सूर्यचंद्र तारे निर्माण हो आणि सूर्यचंद्र तारे देवाच्या शब्दाने निर्माण झाले. फक्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे. म्हणून बायबल सांगतं की योहानाचं शुभवर्तमान पहिला अध्याय पहिल्या वचनामध्येच असं दिलेलं आहे की प्रारंभी शब्द होता, शब्द देव होता, शब्द देवाजवळ होता आणि शब्दामध्ये जीवन होतं आणि ते जीवन मनुष्याचा प्रकाश होता. आज जगामध्ये अनेक लोक या शब्दापासून, या जीवनापासून दूर आहे. ज्या शब्दामध्ये जीवन आहे, ज्या शब्दामध्ये दीर्घ आयुष्य आहे, त्या शब्दापासून अनेक लोक दूर आहेत. आणि म्हणून आपण आज ऐकणार आहोत की शब्दामध्ये जीवन आहे आणि कशा प्रकारे शब्द तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या जीवनात कार्य करत आहेत आणि करतील. म्हणून मला तुम्हाला सांगायला आवडेल की शब्दाकडे कान द्या, शब्दाकडे लक्ष द्या, शब्दाकडे हृदय लावा, शब्दावर प्रेम करा, जे देवाचं वचन आहे. Praise Lord. काढूया आपण वचन. बायबल सांगत आहे मत्तय शुभवर्तमान 8वा अध्यायामध्ये का एक अधिकारी जो धनवान होता, मोठ्या पदावर होता आणि बायबल सांगत आहे की त्याचा चाकर आजारी पडला. ज्या तो चाकरावर जास्त प्रेम करत होता आणि बायबल सांगतं की एक दिवस तो आजारी पडला आणि मरायला टेकला. ह्या धनवान अधिकाऱ्याने ह्या चाकराला वाचवण्यासाठी बरेच प्रयत्न केले होते. अनेक वैद्यांकडे घेऊन गेला होता. अनेक ठिकाणी जिथं त्याला असं वाटत होतं की माझा चाकर बरा होईल त्या त्या ठिकाणी तो घेऊन गेला होता, पण त्याला यश आलं नाही. आणि त्यांनी प्रभू येशू ख्रिस्ताविषयी ऐकलं का प्रभू येशू आरोग्य देणारा देव आहे. प्रभू येशूच्या द्वारे दीर्घ आयुष्य मिळतं, आशीर्वाद, कृपा मिळते. आणि त्याने प्रभू येशूवर विश्वास ठेवला आणि प्रभू येशू ख्रिस्ताकडे आला आणि प्रभू येशूला विनंती करू लागला की प्रभू, माझ्या चाकरालाही तू बरं कर. जो धनवान व्यक्ती होता, जो अधिकारी होता, जो शतपती होता, तो स्वतः येशूकडे आला. त्याने आपल्या चाकरांना नाही पाठवलं. तो इतका नम्र झाला की आपल्या चाकरासाठी सुद्धा त्याने स्वतःला लीन केलं आणि प्रभू येशूकडे आला. किती महत्त्वाची गोष्ट आहे का तो व्यक्ती किती लीन आणि किती नम्र असेल. आणि अशांना प्रभू शोधत आहे, अशांवर प्रभू प्रीती करत आहे. आपण पाहूया वचनामध्ये मत्ती शुभवर्तमान 8वा अध्याय आणि 5वं वचन. मग तो कफर्णहुमास आल्यावर एक शतपती त्याच्याकडे आला आणि तो विनंती करत म्हणाला, हे प्रभू, माझा चाकर पक्षघाताने भारी पिडलेला असा घरात पडून आहे. तो त्याला म्हणाला, मी येऊन त्याला बरे करीन. तेव्हा शतपतीने उत्तर देऊन म्हटले, हे प्रभू, तू माझ्या छपराखाली यावे असा मी योग्य नाही, पण शब्द मात्र बोल म्हणजे माझा चाकर बरा होईल. कारण मीही दुसऱ्याच्या अधिकाराखाली असलेला माणूस असून माझ्या हाताखाली शिपाई आहेत आणि याला मी म्हणतो जा म्हणजे तो जातो, दुसऱ्याला म्हणतो ये म्हणजे तो येतो आणि माझ्या दासाला म्हणतो हे कर तर ते तू करतो. कारण हे ऐकून येशूला नवल वाटले. तो मागून चालणाऱ्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, इस्रायलमध्ये मला एवढा मोठा विश्वास कुणाच्याही ठाई आढळला नाही. Praise Lord. किती मोठी गोष्ट आहे. एक शतपती, एक अधिकारी ज्याच्याकडे मोठे भरपूर नोकर चाकर होते, भरपूर पैसा होता, धनवान होता, आपल्या एका चाकरासाठी प्रभू येशूकडे आलेला असतो. प्रभू, माझ्या चाकराला बरं कर. आणि बायबलमध्ये असं दिलेलं आहे की प्रभू येशू म्हटला, होय चल, मी तुझ्या बरोबर येतोय, मी तुझ्या चाकराला बरं करेन, कारण तू माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे. पण हा शतपती, हा अधिकारी म्हणतो की प्रभू, तू माझ्या घरामध्ये यावं, माझ्या छपराखाली यावं इतका मी योग्यतेचा नाही, कारण मी एक अधिकारी आहे, माझ्या हाताखाली बरेचसे नोकर चाकर आहेत, मीही कोणावर हुकूम चालवतो, मीही कुणावर अधिकार चालवतो. तर प्रभू, मी त्या योग्यतेचा नाही की तुम्ही माझ्या घरी यावं. आणि बायबल सांगतं की तो म्हटला, प्रभू, तू शब्द मात्र बोल आणि माझ्या चाकर तिकडे बरा होईल. Praise Lord. काढूया आपण ते वचन. काय प्रभू म्हणत आहे? तो म्हणत आहे, की प्रभू, हा तिसरं वचन, हे प्रभू, तू छपराखाली यावं असा मी योग्य नाही, पण शब्द मात्र बोल म्हणजे माझा चाकर बरा होईल. शब्द मात्र बोल म्हणजे माझा चाकर बरा होईल. प्रभू येशू, तू फक्त बोल, होय जा, तुझा चाकर बरा झाला आहे. देवाच्या शब्दामध्ये जीवन आहे, देवाच्या शब्दामध्ये दीर्घ आयुष्य आहे. हे या अधिकाऱ्याला कळालं होतं. त्याला माहीत होतं, माझ्या धनावर मी भरोसा ठेवू शकत नाही, माझ्या बुद्धीवर मी भरोसा ठेवू शकत नाही, माझ्या ताकदीवर मी भरोसा ठेवू शकत नाही आणि मी माझ्या चाकराला बरा करू शकत नाही. पण एक कोणीतरी आहे, मी त्याच्यावर भरोसा ठेवू शकतो आणि त्याच्या शब्दामध्ये ताकद आहे, त्याच्या शब्दामध्ये जीवन आहे, त्याचे शब्द माझ्या चाकराला बरं करू शकतात. आणि म्हणून तो म्हटला की प्रभू, तू माझ्या छपराखाली यावं इतकं मी योग्यतेचा नाही, तू शब्द मात्र बोल, माझा चाकर बरा होईल. आज ह्या वचनाद्वारे मला तुम्हाला सांगायचं आहे की शब्दामध्ये जीवन आहे आणि कित्येक लोक ह्या शब्दापासून दूर आहेत आणि शब्दावर विश्वास ठेवत नाही, जो शब्द म्हणजे देव आहे. आज ह्या धनवानाने, ह्या अधिकाराने प्रभू येशूवर विश्वास ठेवला. आपल्या चाकरासाठी तो प्रभू येशूच्या जवळ आला आणि त्याला माहीत होतं की मी त्या योग्यतेचा नाही की तुम्ही माझ्या छपराखाली यावं, माझ्या घरामध्ये यावं. आज कित्येक लोक स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवतात, स्वतःच्या धनावर विश्वास ठेवतात, स्वतःच्या ताकदीवर विश्वास ठेवतात आणि हे देवाला आवडत नाही आणि ते जीवनापासून दूर असतात. प्रभू येशू म्हटला की इतका मोठा विश्वास मला इस्रायलमध्ये सुद्धा आढळला नाही. प्रभू येशू आज आमचा विश्वास पाहत आहे. जर विश्वास ठेवाल तर देवाचं गौरव नक्कीच तुमच्या जीवनात पाहाल आणि त्या जीवन तुम्हाला प्राप्त होईल. बायबलमध्ये दिलेलं आहे की पुढे वचनामध्ये काय झालं आहे आपण पाहणार आहोत. मग 13 वचन, मत्तय शुभवर्तमान 8वा अध्याय 13 वचन. मग येशू शतपतीला म्हणाला, जा, तू जसा विश्वास धरला तसे हो. आणि त्याच घटकेत त्याचा चाकर बरा झाला. Praise Lord. Bible सांगत आहे की प्रभू येशू त्याला म्हटला की तू जसा विश्वास ठेवला आहे तसा तुझा चाकर तसे तुला हो. तू जसा विश्वास ठेवला आहे तसे तुला हो. आणि त्याच घटकेत बायबलमध्ये दिलेलं आहे की त्याचा चाकर बरा झाला. आज आपण नम्र व्हायला तयार नाही, लीन व्हायला तयार नाही, स्वतःच्या बुद्धीवर, ताकदीवर, ज्ञानावर आणि बलावर भरोसा ठेवतोय आणि देव म्हणतोय की ठीक आहे, तुला जसं करायचं तसं कर. कारण ह्या शतपतीला प्रभू येशू काय म्हटलेलं आहे की तू जसा विश्वास धरला आहे तसा हो. तुम्ही कसा विश्वास धरत आहे? आज मनुष्य बरेच स्वप्न पाहतो, पुढच्या आयुष्याविषयी विचार करून ठेवतो, देवाविषयी त्याला काहीही घेणं देणं नाही. देव कोण आहे, देवाच्या आमच्यासाठी काय योजना आहे, आमच्याविषयी देवाची काय इच्छा आहे, आज हे मनुष्य ओळखायला किंवा हे याचा शोध लावायला तो कमी पडतो किंवा ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, जितका विश्वास स्वतःच्या बुद्धीवर, ज्ञानावर आणि बळावर आहे. देवाच्या लेकरांनो, दीर्घ आयुष्य देवाच्या हातात आहे, जीवन देवाच्या हातात आहे. हा मरायला टेकलेला चाकर येशूच्या शब्दाच्या द्वारे बरा होतो, कारण दीर्घ आयुष्य देवाच्या द्वारे आहे. मला तुम्हाला पुन्हा सांगायला आवडेल की दीर्घ आयुष्य देवाच्या द्वारे आहे. जे देवाला ओळखत नाही, जे देवावर विश्वास ठेवत नाही, ते लोक ह्या पृथ्वीवर दीर्घ आयुष्य कधी पाहू शकत नाही. एक वचन काढूया आपण, नीतिसूत्र तिसरा अध्याय. वचनात दिलेला आहे की माझे शब्द, माझे नियम तुझ्या हृदयात ठेव, कारण त्यापासून तुला दीर्घ आयुष्य आणि चांगली वयोवृद्धी प्राप्त होते. काढूया आपण वचन, नीतिसूत्र तिसरा अध्याय. माझ्या मुला, माझे नियम विसरू नको, तुझे हृदय माझ्या आज्ञा सांभाळून ठेव. म्हणजे माझे जे शब्द आहे, माझे जे वचनं आहेत, माझे जे नियम आहे, तुझं हृदय माझ्या आज्ञा सांभाळून ठेव, कारण त्याकडून दीर्घ आयुष्य, वयोवृद्धी, शांती तुला प्राप्त होईल. देवाचं वचनामध्ये दीर्घ आयुष्य, वयोवृद्धी आणि शांती आहे. काय आम्ही देवाच्या शब्दाकडे कान देत आहोत का? काय आम्हाला देवाची ओळख झालेली आहे का? काय ह्या अधिकाराप्रमाणे आपण देवाला म्हणत आहोत का? तू शब्द मात्र हो बोल, माझं जीवन आशीर्वादित होईल. तू शब्द मात्र बोल, मला दीर्घ आयुष्य मिळेल. तू शब्द मात्र बोल, मी तुझ्या शब्दावर विश्वास ठेवतो, त्या शब्दामुळं मला शांती प्राप्त होईल, आशीर्वाद प्राप्त होतील. Praise Lord. अजून चौथा अध्यायमध्ये बायबलमध्ये दिलेला आहे, नीतिसूत्र चौथा अध्याय पाहूया आपण वचन, किंवा तिसऱ्याच अध्यायामध्ये आहे. दीर्घ आयुष्य त्याच्या उजव्या हातात आहे, धन सन्मान त्याच्या डाव्या हातात आहे. Praise Lord. होय, जर तुम्ही विश्वास ठेवत असाल तर दीर्घ आयुष्य त्या प्रभूच्या हातात आहे आणि धन सन्मान त्याच्या डाव्या हातात आहे. Praise Lord. खरोखर आज या वचनाद्वारे आपण एकच गोष्ट शिकत आहोत की प्रारंभी शब्द होता, शब्द देव होता, शब्द देवाजवळ होता आणि जे काही झालं ते सर्व काही शब्दाद्वारे निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये जीवन होतं. आणि ज्याला हे शब्द लाभतात त्याला जीवन लाभतात. ज्याला हे शब्द लाभतं त्याला जीवन लाभतं. Praise Lord. तर या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. Praise Lord.